तर बघा काय परिपत्रक आलेलं आहे आज सोळा जानेवारीला. विषय आहे पवित्र पोर्टलमध्ये दुसऱ्या टप्प्यातील शिक्षक भरतीसाठी करावयाच्या कार्यवाहीबाबत. उपरोक्त विषयाबाबत कळवण्यात येते की शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी दोन हजार बावीसनुसार पवित्र पोर्टलद्वारे पहिल्या टप्प्यातील पदभरतीची कार्यवाही पूर्ण करण्यात आली आहे. दुसऱ्या टप्प्यातील पदभरतीकरता शासन निर्णय दिनांक दहा नोव्हेंबर दोन हजार बावीसनुसार पुढील कारवाई करायची आहे. संदर्भ क्रमांक तीन येथील शासन निर्णय दिनांक चौदा जानेवारी दोन हजार पंचवीसनुसार पवित्र पोर्टलद्वारे शिक्षक पदभरतीसाठीच्या ऑनलाईन कामाकरता प्रशासकीय मान्यता प्राप्त झाली आहे. त्यानुसार स्थानिक स्वराज्य संस्था आणि खाजगी व्यवस्थापनांना पोर्टलवर जाहिरात नोंद करण्याची सुविधा दिनांक वीस जानेवारी दोन हजार पंचवीसपासून सुरू करण्यात येणार आहे. शासन पत्र दिनांक दहा सप्टेंबर दोन हजार चोवीसनुसार अनु अन्वये दुसऱ्या टप्प्यातील शिक जिल्हा परिषदेकडे उर्वरित दहा टक्के रिक्त पदे, पहिल्या फेरीतील अपात्र गैरहजर रुजू न झालेले उमेदवार तसे अन्य व्यवस्थापन रिक्त जागा इत्यादी बाबी विचारात घेऊन जाहिरात द्यायची आहे. त्यानुसार आपणास दुसऱ्या टप्प्यातील पदभरतीकरता कार्यालयाचे पत्र दिनांक तेरा सप्टेंबर दोन हजार चोवीस अन्वये पुढील आवश्यक कारवाईच्या सविस्तर सूचना देण्यात आले. तसेच जिल्हा परिषदेकडील बिंदू नामावली विषयक माहितीचे प्रमाणपत्र व कार्यालयास उपलब्ध करून देण्याचे कळवण्यात आले. सदर माहिती तात्काळ या कार्यालयात सादर करावी. शिक्षक भरतीसाठी आपल्या अधीनस्थ सर्व खाजगी शैक्षणिक स संस्थांना बिंदू नामावली प्रमाणित करण्याबाबत या कार्यालयाचे पत्र दिनांक एकोणतीस नोव्हेंबर दोन हजार तेवीसनुसार यापूर्वी सविस्तर सूचनाद्वारे कळवण्यात आले आहे. पदभरतीची कारवाई तात्काळ करायची असल्याने आपणास अधीनस्थ सर्व खाजगी संस्थांना याबाबत सविस्तर सूचना देण्यात याव्या. याबाबत आपणास दहा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी संस्थांची विभागनीय एक्सेल शीट पाठवण्यात आली आहे. सदर एक्सेल शीट अद्ययावत करावी व ज्या संस्थांची बिंदुनामावली तपासली नसेल त्यांची तात्काळ बिंदुनामावली तपासण्याची कारवाई करावी. बिंदुनामावली प्रमाणित करण्याकरता नोडल अधिकारी यांनी आवश्यकतेनुसार तात्काळ विशेष शिबिराचं आयोजन करून सर्व खाजगी शैक्षणिक संस्थांची बिंदुनामावली अद्ययावत करून रिक्त पदे भरण्याकरता तत् तत्पर कारवाई करावी. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाचं परिपत्रक आहे. आपल्याला समजलं असेल की पवित्र पोर्टलमधील दुसरी टप्प्यातील शिक्षक भरतीची शिक्षक भर पदभरतीसाठी करावयाची कार्यवाही आता सुरू झालेली आहे. वीस सप्टेंबर वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सुरू करण्यात येणाऱ्या पवित्र पोर्टल नोंद करण्याची सुविधा अशा प्रकारे आपल्याला अत्यंत महत्त्वाची माहिती समजली असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.